कुलस्वामी आई वर्सुबाई आई वर्सुबाईच्या या पावन भूमीमध्ये आज आपल्या महाराष्ट्राचे लाडके आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक जी उईके साहेब त्याचबरोबर हा सर्व सोहळा अभिषेक सोहळा आणि आदिवासी मेळावा खरं तर ज्यांच्या प्रेरणेने आणि ज्यांच्या ताकदीने या ठिकाणी घडून आला खर तर ते आमच्या नेहमीच पाठी राखे राहिलेले आहेत आमचे मार्गदर्शक आहेत किल्ले शिवनेरीचे शिलेदार आपला माणूस शिवभक्त शरद दादा सोनवणे खर तर दादा मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो की आमचं चारशे शहाण्णव लोकसंख्या असलेलं गाव आणि त्या गावामध्ये तुम्ही कॅबिनेट मंत्री घेऊन आले म्हणून दादांचं खऱ्या अर्थाने मला अभिनंदन करायचे आणि मंत्री मोदय आपल्याला सुद्धा सांगायचे म्हणजे पहिली वेळ इथं बोलायची मंत्री महोदयांसमोर पण आपण या छोट्याशा निमंत्रणाला मान देऊन आपण या जुन्नर तालुक्यातल्या आदिवासी समाजाचा सन्मान राखण्यासाठी खरं तर आपण आलात आपलं मनापासून या ठिकाणी आदिवासी समाजाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो साहेब वर्सुबाई देवस्थान हे आदिवासींचं नव्हे तर सर्व समाजाचं कुलदैवत राहिलेलं आहे आपल्या कोळवण प्रांतामध्ये म्हणजेच दिंडोरी नाशिक अहिल्यानगर त्याचबरोबर पुणे जिल्हा या सर्व जिल्ह्याचे सह्याद्रीतील रांगेतील सर्व आदिवासी या ठिकाणी आदिवासी कुलदैवताला वंदन करण्यासाठी खरं तर येतात वर्षभरामध्ये साधारणतः सात ते आठ लाख भाविक या वर्सुभाई मंदिराच्या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात महाराष्ट्रभरामधून खरं तर वर्सुभाई मंदिराची आपण जर व्याख्या व्याख्या ऐकली तर हे स्वयंभू मंदिर आहे एका गुराख्याला सुकाळवेडेगावच्या एका गुराख्याला खरं तर ही देवी पावन झाली आणि त्या देवीचं अनादिकाल म्हणजे त्याचं आपण सांगू शकत नाही असं कित्येक वर्षापासून तर हे आई मंदिर या या शिखरावरती खरं तर आहे आपल्याला मंत्री महोदय सांगायला आनंद वाटतो आम्हाला सर्वांना की आई वर्षाई मंदिराचा जीर्ण उद्धार करायचा जेव्हा सुकाळवेड्या ग्रामस्थ अगदी चारशे शहाण्णव लोकसंख्येचं गाव आमचे पुणेकर मुंबईकर म्हणले आपल्याला हे उभं करायचंय गावकऱ्यांना प्रश्न पडला की दीड कोटीचं मंदिर कसं काय उभं करायचं पण त्याच वेळेस या तालुक्याचे सन्मान्य आमदार शरददादा म्हणले घाबरू नको मी झोळी घेऊन फिरेल पण मंदिराला निधी उपलब्ध करून देईल आणि हे मंदिर उभं केलं खरतर साहेब आदरणीय शरददादांबरोबर अनेक आमच्या आदिवासी समाजाच्या ज्या इतर भाविकांनी असतील देणगी रूपाने या ठिकाणी खर तर मदत दिली अजूनपर्यंत शासकीय मदत मिळाली नाही परंतु आई वर सुबाईच्या कृपेने आता शरद दादा आमदार आणि तुम्ही मंत्री झालेला त्याच्यामुळं मला असं वाटतंय याला निधी कमी पडणार नाही खरं तर साहेब आपण या ठिकाणी आलात आई वर सुबाईच्या ठिकाणी मी काहीतरी बोललं पाहिजे काहीतरी मागितलं पाहिजे हा आदरणीय शरददादा यांच्या साक्षीनं हा एक प्रोजेक्ट रिपोर्ट मी सबमिट केलेला आहे आपण तो प्रोजेक्ट रिपोर्ट बघावा हा प्रोजेक्ट रिपोर्ट आपण बघा तुमच्यासाठी ही रक्कम अतिशय शिल्लक आहे परंतु आपण पाहिलं की या भागामध्ये यायला रस्ते नाही अतिशय वाईट अवस्था आहे आणि मंदिर परिसर जर बघितला तो सुद्धा अनडेव्हलप आहे हा डेव्हलप करण्यासाठी मंदिराकडे येणाऱ्या पायऱ्या असतील पेगोड्या असतील सुशोभीकरण असेल या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असेल मंदिरापुढचा सभामंडप असेल साहेब याला फक्त दहा कोटी रुपये लागतात आणि ते दहा कोटी रुपये आदरणीय शरद दादा आपण मंत्री महोदय मी हात जोडून आईवर सुबाईच्या साक्षीने विनंती करतो की ते दहा कोटी रुपये आपण या मंदिर जीर्णोद्धारासाठी द्यावं अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी करतो खर तर साहेब अनेक प्रश्न खरं तर आमच्या आदिवासी समाजाचे जुन्नर तालुक्याचे राहिलेले आहेत मी या ठिक थी, थी, या ठिकाण याच्यासाठी निवडलं की आमच्या आदरणीय शरद दादा आमदार झाल्यानंतर आमच्या आदिवासी भागातले रस्तेन रस्ते केले परंतु आमच्या दादांना दुर्दैवाने पाचच वर्ष मिळाली साहेब जर पाच वर्ष मिळाले असते तर तुमच्यासारखे आमचे दादा देखील आमंत्री असते आणि त्यांनी हे सगळे प्रश्न सोडवले असते परंतु ते प्रश्न खरंतर सोडवता आले नाही मागची पाच वर्ष दादांची गेली आणि या ठिकाणी तुम्हाला आणायचं कारण म्हणजे साहेब उजव्या बाजूला जर आपण बघितलं तर डिंबा कालवा त्या ठिकाणी डिंब धरण त्या ठिकाणी दिसते ता आंबेगाव तालुका आणि डिंबे धरण दिसते जरी डिंबे धरण हे आंबेगाव तालुक्यामध्ये असलं तरी सगळं पाणी मात्र दादा जुन्नर तालुक्याचं त्या डिंबे धरणाला जाते पहिला अधिकार तसा हा जुन्नर आणि आंबेगावच्या डोंगरावर असलेल्या लोकांचा आहे म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे ते डिंबे धरणाचं पाणी देखील या आई वर्सुबाईच्या परिसरामध्ये असणारे अगदी वरसवण्यापासून तर आंब्या अतवीसपर्यंत माळींपासून आसण्यापासून तर इकडं बोरघरपर्यंतच्या वाड्या या सर्व वाड्यांना ते पाणी जर मिळालं तर मला असं वाटतंय की इतक्या वर्षापासून उपेक्षित असलेला आमचा आदिवासी समाज हा नक्कीच त्या ये, योजनेमध्ये येईल आणि नक्की सुलम सुलम झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची विनंती तर करतो स दादा आपल्याला आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना मला सांगायचे ही आदिवासी समाजाच्या जमिनीवरती जे मुख्य धरणं आहेत ती खरं तर झालेले आहेत त्यामध्ये माणिकडो आहे चिल्लेवाडी आहे भिवाडी आहे गंगाळरे आहे उच्चिला आहे परंतु मंत्री महोदय साहेब या अजूनही या गावांना त्या ठिकाणी टँकरनी पाणी पुरवठा करावा लागतो कोपऱ्या मांडव्याची परिस्थिती तितकीच बिकट आहे अजूनही वाटीने रात्रभर पाणी भरावं लागतं अशा अनेक संघर्षाला खरं तर आम्हा आदिवासी लोकांना साथ द्यावी लागते खरं तर आई वर्षाईच्या साक्षीने सांगतो आता शरद दादा आमदार आहेत दादा हे खरं तर दादांनी सत्कार आदिवासी समाजाच्या वतीने अजून घेतला नव्हता त्यामुळं मी एक विचार केला होता की दादांचा सत्कार करायचा पण तो करायचा तो सुद्धा मंत्री महोदयांच्या साक्षीने करायचा म्हणून तर हा घाट सगळा दादा आपल्याला खरं तर घालावा लागला मी आपल्याला विनंती करील की ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला अनेक उपाययोजना खरं तर दादा आपल्या माध्यमातून या ठिकाणी करावं लागतील त्यामध्ये पायथा ते पायथा ते माथा असं पाण्याचं नियोजन करावं लागेल आम्हाला डिंबे धरणाचं पाणी खरं तर आपण दिलं पाहिजे जी जी महाराष्ट्र राज्यामध्ये काम करणारी डिपार्टमेंट आहेत मग त्यामध्ये छोटे पाठबंधारे असेल मृदा मृदासंधारण असेल वन विभाग असेल पाठबंधारे असेल कृषी विभाग असेल रोजगार आम्ही असेल या सगळ्या विभागांचा एकत्रित आपण विचार करावा आणि वेगवेगळे वेगवेगळ्या प्रकारचं पाणी व्यवस्थापन करून वॉटर मॅनेजमेंट करून आम्हा या पठारावरच्या नवीन तर कोपरे मांडवेपासून तर ता तांबेपर्यंतच्या सह्याद्री रांगेतल्या गावांना पाणी पुरवठा करून द्यावा अशा प्रकारची विनंती तर आपल्याला करतो यानंतर मंत्री महोदय दुसरी आमच्या भागातील एक समस्या आहे ती म्हणजे आरोग्याची समस्या जुन्या काळापासून प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत परंतु ते आरोग्य केंद्रांना दुरुस्त करण्याची गरज आहे डॉक्टरांची संख्या वाढवण्याची गरज आहे आणि एक तरी उपजिल् उपजिल्हा दर्जाचं रुग्णालय हे आदिवासी भागामध्ये झालं पाहिजे अशा प्रकारची विनंती खरं तर मी मंत्री महोदय आपणाला करतो आदिवासी भागातमध्ये जे काही आता रस्ते आहेत खरं तर रस्त्यासाठी आमचं विकास पुरुष खरं तरी इथं बसलेला आहे निधी कसा आणायचा याबद्दल मी छोट्या कार्यकर्त्यांनी बोलणं अजिबात उचित नाही दादा ते सगळं आणतील परंतु जिल्हा परिषद असेल सार्वजनिक बांधकाम असेल किंवा पी एम एस जे असेल या अंतर्गत जेवढ्या जेवढ्या रस्ते आहेत ते सर्व रस्ते आपण तर करावा अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो दुसरी गोष्ट अशी आहे दादा की आपल्या ज्या काही शाळा आहेत आश्रमशाळा आहेत एक तरी जुन्नरमध्ये आंबेगावमध्ये इंग्रजीची माध्यमाची शाळा आहे जुन्नरमध्ये एकतरी इंग्रजी माध्यमाची शाळा व्हावा आणि आमच्या जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत पट कमी होत चाललेला आहे त्या वाचवण्यासाठी आपण प्रयत्न करावेत त्यासाठी डिजिटल शाळा आपण उभं राहाव्या अशा प्रकारची विनंती खरं तर या निमित्ताने मी करतो खरं तर साहेब पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे आणि त्या माहेरघरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधून मुलं शिक्ष शिक्षणासाठी येतात परंतु वसतीग्रहांची संख्या अतिशय कमी आहे त्या ठिकाणी वस्तिग्रहांची संख्या वाढवली पाहिजे मागच्या काळामध्ये मा आदरणीय शरद दादा यांच्या माध्यमातून एकशे सत्तर मुलींचा जो प्रश्न होता सुद्धा साहेब अजून प्रलंबित आहे तो, तो आपण सोडवाल अशा प्रकारची विनंती या निमित्ताने तर मी आपल्याला करतो अनेक खरं तर गोष्टी आहेत परंतु मला प्रस्तावित दिले अधिकचं काही बोलता येणार नाही परंतु दादा मी आपल्याला एक विनंती करणार साहेब आमचा जुन्नर तालुक्याचा एक हिरडा कारखाना आहे त्या हिरड्या कारखान्याला का गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आमच्या आदिवासी बांधव काळूदादा असतील शिंगाडे साहेब असतील ही अनेक मंडळी खरंतर त्या ठिकाणी जगडत आहे आणि तो कारखाना अजूनही झालेला नाही आणि हिरड्याला हमीभाव देखील नाही हिरड्यामध्ये जेव्हा पावसामुळे अतिवृष्टीमुळे गारपिटीमुळे हिरड्याचे नुकसान होते तो हिरडा हा शेतीचं पीक नसल्यामुळं फॉरेस्ट पीक असल्यामुळं त्याला नुकसानभर बाई देण्यामध्ये अडचणी निर्माण होतात त्यासुद्धा हिरड्याची साथभराला नोंद झाली पाहिजे आणि हिरड्याला हमीभाव मिळाला पाहिजे अशा प्रकारचं मी या निमित्ताने आपल्याला खरं तर सांगतो आणि मी आपल्याकडे जास्त काही मागणी करणार नाही परंतु दादा आदिवासी आणि कोळवण परिसराला वरदान ठरणार अशोक विरनक साहेब एक रस्ता आहे तो रस्ता झाला पाहिजे आमच्या शरद दादानी अष्टविनायक जोड रस्ता केला आता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी शक्तीपीठ रस्ता केला आणि मागच्या काळामध्ये नागपूरपर्यंत समृद्धी महामार्ग झाला आमच्या आदिवासी आणि सह्याद्रीच्या पट्ट्याला वरदान ठरणारा रोड जो आहे तो कोळण प्रांतातील सह्याद्रीच्या रांगेतील वसणाऱ्या रा गावांना वरदान ठरणारा कुलदैवत जोड रस्ता जी कुलदैवत आहे आदिवासीची मग त्यामध्ये वणी दिंडोरी त्र्यंबकेश्वर रतनगड तोलारखिंड नागेश्वर तळेरांची काळूबाई निमगिरी खांडेचीवाडी मार्ग हिरडी ते उसरान कुकडेश्वर येदारेश्वर मिनेश्वर इंगळूण वर्सुबाई हातवीस दुर्गादेवी आणि वाघोबाते ते भीमाशंकर हा रोड जर आपण केला तर हजारो तरुणांच्या हाताला काम मिळेल आणि तरुण उद्योग व्यवसाय खाली येतील अजिबात आता काही मागणी करणार नाही साहेब पण नंदुरबार तालुक्यामध्ये नंदुरबार तालुक्यामध्ये आपण एक पायलट प्रोजेक्ट राबवला त्यामध्ये पंचवीस हजार गायी आपण त्या ठिकाणी दिल्या पंच्याऐंशी टक्के सबसिडीवरती आता तुम्ही मिनिस्टर झाला साहेब आम्हाला जुन्नर आणि आंबेगाव खेड मावळचा <laughs> <laughs> पुणे जिल्ह्यातील जे आमचं प्रकल्प कार्यालय त्या कार्यालयाचा समावेश करून आमच्या तालुक्याला देखील म्हणजे आमच्या जिल्ह्याला देखील आपण पंच्याऐंशी टक्के सबसिडीवरती खर तर आपण म्हशी उपलब्ध करून द्यावा अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो ए पी ओ आमचे जाधव आपलं संदीप पाटील साहेब आहेत अतिशय उत्कृष्ट करणार माणूस आहे या मी सर प्रस्तावित त्यांना देतो बसा या खर तर मंत्री महोदयांचा हाच गुण तर आम्हाला आवडतो दादा मी आपल्या पत्रावरती एक पत्र तयार केलं दादा मी आपल्या पत्रावरती एक पत्र तयार केलं त्याच्यामध्ये सांस्कृतिक भवनासाठी एक कोटी रुपये पाहिजे मंत्री महोदयां का केलं लगेच मंत्री महोदयांनी सही केली आणि वर्ष एक कोटीचं सांस्कृतिक भवन मंजूर केलं आपण ज्या रस्त्याने आलात त्याचे सुद्धा बजेट प्लेट साहेब मी आपल्याकडे बनवून दिलेले आहे दादांच्या लेटर पॅडवरती आधीच त्याला जास्त रक्कम नाही साहेब फक्त सत्तावीस कोटी रुपये पाहिजे त्याच्यामुळं मी आपल्याला विनंती करणार आहे की हे सगळं खरं तर साहेब जर आम्हाला दिलं तर हा आदिवासी समाज जो आहे एवढ्या दिवसापासून उपेक्षित आहे त्या समाजाला निश्चित पद्धतीने न्याय मिळाल आणि तो न्याय मिळवून देण्यासाठी खरं तर आई आम्ही साकडं घातलं होतं आणि सांगितलं होतं की या सगळ्या मागण्या जर पूर्ण करायच्या असतील आणि आई समोर जर सभामंडप उभं करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला शरददादाला आमदार करावा लागेल आणि आईवरसुबाईने ती आपली मागणी पूर्ण केलेली आहे हे निश्चित पद्धतीने होईल खरं तर सगळे मान्यवर सगळे मंचकावरती बसलेले आहेत मला सगळ्यांचा नाम उल्लेख इथं करणं गरजेचं आहे साहेब परंतु मी आधीचा वेळ घेणार नाही मला माहिती आहे आमचे मार्गदर्शक दादा इथं बसलेले आहेत फार शिस्तप्रिय माणूस आहे दादा मला माफ करा जास्त काही बोललो असेल परंतु ज्या आदिवासी समाजाच्या व्यथा आहेत त्या बाकी आपण समजून घ्याल आणि आम्हाला मदत कराल साहेब शेवटचाच एक प्रश्न आहे पन्नास वर्षाचा पुरावा ज्याच्यामुळे घुसखोरी झालेली आहे ते आपल्याला सुप्रीम कोर्टामध्ये लढावं लागेल आणि लाखो हजारो आदिवासींना न्याय मिळवून देण्यासाठी त्या घुसखोरांना बाहेर काढावं लागेल म्हणून मी आपल्याला विनंती करील तो सुद्धा प्रश्न आपण तर केला पाहिजे या ठिकाणी साहेब आपल्या जुन्नर तालुक्यातील सत्तेचाळीस ग्रामपंचायती या पीएस आहेत आंबेगावच्या एकोणचाळीस ग्रामपंचायती पी आहेत आणि पीएस क्षेत्रातले सगळे सरपंच या ठिकाणी आपल्या स्वागतासाठी तरी इच्छुक आहेत पेसा पेसा गावातले सगळे सरपंच साहेब या ठिकाणी आलेले आहेत येसा गावातील सरपंचांच्या अनेक खरं तर मागण्या निमित्ताने आहेत आम्ही पाठीमागे एक तेरा कोटी पन्नास लाखाचा एक ठक्कर बापाचा प्रस्ताव आपल्याकडे दिला होता त्यालासुद्धा अजून साहेब आम्हाला पैसे मिळाले नाही ठक्कर बापा असेल पंधरा पंचवीस असेल किंवा पन्नास चौपन्न असेल जे जे आपल्या विभागाची ज्या काही योजना आहेत त्या साहेब आम्हाला देऊन पराकृत करावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो माझा लांबलेला प्रस्ताविक आई वर्सुबाईच्या साक्षीनं या ठिकाणी थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय आदिवासी